आज आम्ही गेलेलो इंडियन म्युझिक एक्सपिरियन्स म्युझियम, जे की आहे जयनगर, बँगलोर येथे. म्युझियमच्या बाहेरच असे मोठे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत आणि आतमध्ये हा भला मोठा पियानो आहे, जो वाजवण्याचा मी एक अयशस्वी प्रयत्न केला. इथे इंडियन क्लासिकल म्युझिक ते रॉक म्युझिकपर्यंत कसं इव्होल्युशन होत गेलं, त्या म्युझिकचा संग्रह तुम्हाला इथे ऐकायला मिळेल. दलेर मेहंदी यांनी 2012मध्ये स्पेनमध्ये एक परफॉर्मन्स केला होता, त्यावेळी घातलेला ड्रेसही इथे प्रदर्शनास ठेवलेला आहे. जर तुम्हाला तबला वाजवता येत असेल तर तुम्ही इथे व्हर्च्युअली वाजवून देखील ऐकू शकता. इथे राजस्थानी पारंपरिक कठपुतलीही तुम्हाला आढळतील. तसेच संगीतात वापरली जाणारी सर्व पारंपरिक वाद्य इथं अशी प्रदर्शनास ठेवलेली आहेत. प्रख्यात सनईवादक बिस्मिल्ला खां यांची सनई आणि टोपी, झाकीर हुसेन यांचा तबला, पंडित जसराज यांचा पेहराव आणि त्यांचं वाद्य आणि अशा बऱ्याच संगीतातल्या अनोख्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील.